बास्केटबॉल खेळतोय का?
आम्ही बास्केटबॉल खेळूया.
हा खेळ. कुहेला निशूला पण घेऊन खेळ. निशू, हळू खेळ, लागेल. अरे, स्कूलला जाऊन आला ना तू? लव, हा नीट खेळ, नीट खेळ. पाऊस बघ किती पडतोय बाहेर. पाऊस बघ किती आहे बाहेर. हा बाबा आले, इकडे ये तू.
अरे बाबा, ए बाबू इकडे.
ए इकडे ये.
ए.
निशू, चल इकडं ये. पाऊस पडतोय बघ, ये. लव, लव तुझं काय चाललंय?
मला दे.
लव काय चाललंय तुझं?
मला
चल तुझं देते नोटबुक. अरे त्याच्यावर नको खराब करू.
मम्मा, मला दे.
मला नाही द्यायचे. दोन बुक कर.
चल बाहेर बस, बाहेर बसून कर. चल चल बाहेर ये.
अरे ते चाची.
चल ना.
हे जुने नवीन आहे.
झालं का?
अजून एक बुक दे.
चल बाहेर बसूयात, चल घे.
झालं.
राहू दे, नको काढू नको, सगळं काढत बसले उगाच.
हा चल बाहेर. हा मग तू उतर, चल खाली उतर.
मला दे. चला बाहेर.
हा चला बाहेर बसूयात, चल ये. पाऊस बघू आपण, चल. हो पाऊस.
दादा दादा.
ए त्याच्यावर नाही करायचं.
जुनी. हे नको. हे बे.
लवी काय होतंय तुला? बघ बाहेर पाऊस, बघ पाऊस किती पडतोय बाहेर.
त्याला अभ्यास करतो. इतक्या वेळ केला नाही त्याला, काय इकडे तिकडे फिरल्यावर करतोय काय?
अरे ते दादा.
लव तू का दादाला त्रास देतो? इकडे ये, ये. काय तुला काय झालं? निशूला काय झालं? पडशील रे.
आम्हाला असा अभ्यास असतो. दादा मला दे.
तुझं कुठे नोटबुक? तुझी नोटबुक कुठे?
मामा नाही मी हे अभ्यास. दादा मला मला दे.
हा ये, ये इकडे ये.
थांबा इथं मग.
येतो
मला
ये. काय निशू काय झालं?
आर आर मला हा दादा मला दे मम्मा, दादा मला दे.
लवी, तसं नको त्रास देऊ लव. अरे, तुझी पेन्सिल कुठे?
हा
तुझी पेन्सिल, हा घेऊन ये तुझी पेन्सिल. जा
अरे राणी
जा, तुझी पेन्सिल घेऊन ये.
I I मम्मा मम्मा इथं इथं
कुठे टाकली तू? हा, घेऊन ये.
मम्मा नको, मला नको.
काय नको? तुझी पेन्सिल कुठे ठेवली तू? आणि नोट, हा घेऊन ये. नोटबुक कुठे?
नको
हा, जा मामीकडून घेऊन ये तुझी नोटबुक. जा
नाही.
जा ना मामीला माग. हा, जा मामीकडून घेऊन ये. लवकर ये. निशू, ये इकडे ये, हळूहळू ये.
झालं माझं.
काय काय सोना, तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? ये, पावसात भिजतो? ये ये, हळूहळू ये. ये इकडे माझ्याकडे ये. चल ये, चल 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 चल. आला का निशू? हा, पडशील. हा, असं उतर खाली. बघ कसे चालले सगळे, बघ बघ. चल उतर खाली ये. जा दादाला बोलू ना. निशू, पडशील रे, बघ इथं पडशील हा तू खाली. पडायचंय का तुला? नको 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 नको. निशू, अरे पडशील. काय नको रे. चल तिकडं हो, आतमध्ये हो.
काय तुला बाहेर यायचंय? बस इथे खाली बस, बस खाली. हा बस, बस खाली ये. हा बस, बस खाली. हा बस, हा बस खाली. अच्छा बस, मांडी घालून बस, बस मांडी घालून बस. असं खाली पाय नीट कर, असं पाय थांब. अच्छा तुला फोन पाहिजे, थांब तुझा पाय नीट करू आपण. असं बस. हा दादा कुठे तुझा दादा? निशू, हे निशू, लव लव इकडे ये. लव, ए लव इकडे ये. काय करतोय तू आतमध्ये एकटाच?
मम्मा मी
इथे बसून कर, चल माझ्या शेजारी ये, इथे बस.
वन टू one two
बस इथे, हा बस इथे,
one two
इथे बसून कर. गप तसं नाही मारायचं.
मम्मा मला
हा कर, तुझं तू कर.
one two one two three
हा पकड असं.
Three,
four four
five six.
five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine seven three zero one nine
तुला काय, तुला काय पाहिजे? ये इकडं ये. काय पाहिजे निशू तुला? लवी तू जरा शांतपणे खेळा, मारायचं नाही कोणाला. इथे बस ना, मांडी घालून बस ना व्यवस्थित, इथे बस ना, मांडी घाल.
two three four five six six seven seven eight eight nine nine ten ten eleven eleven twelve thirty forty fifty sixty seventy eighty ninety twenty twenty one twenty two.
Then forty. I तुझा
हे काय आहे? इरेझर.
मम्मा मला बोला.
आता तू काय करतोय? अरे
मम्मा मला
निशू तू बस शांत.
मैं बस
हा कर अभ्यास, कर कर अभ्यास कर.
नहीं चाहिए चाहिए
हम्म, काय ते इरेझर आहे. हम्म इरेझर.
मम्मा मला बोल.
मग तू पहिले अभ्यास तरी कर, नंतर बॉल खेळ. इतक्या तर बॉलच खेळतोय ना.
मम्मा डॉलर बाबा है डॉलर मारे दे माझी पेन्सिल.
पेन्सिल
माझे नाही नाही मम्मा डाला मला डाला बारा.
पेन्सिल दे. मी करू.
हा तुझं.
मी वन टू हंड्रेड लिहून देऊ का?
नको.
अजून एक बघ.
आता काय झाला अभ्यास करून झाला? पावसात नाही जायचं, पावसात बिलकुल नाही जायचं.
One
काय सांगते मी लव तुला?
मम्मी मला चप्पल.
three
तुझी चप्पल कुठे? दुसरी कुठे चप्पल?
four
हा, दुसरी चप्पल कुठे टाकली तू? धर इथे घे,
five
घाल.
six seven
आणि कुठे जाणार आता चप्पल घालून? पडशील ते चप्पलनी.
मम्मी मी
nine ten
बाहेर नाही जायचं लव.
eleven twelve
पाय चप्पल काढ. थांब, इकडे ये तू, तू इकडे ये. नको ना बाहेर टाकू, पाऊस पडतोय ना रे लव. अरे अरे अरे, ए लवी, सॉरी बोल, सॉरी बोल दादाला, सॉरी बोल दादाला.
दादा साई दादा साई.
eleven twelve thirteen
लवी, बाहेर बिलकुल नाही टाकायचा बॉल.
मम्मा माझा चप्पल.
चप्पल आहे ना तिथेच लवी. अरे अरे, पडशील रे त्या चप्पलनी तू. नको, पडतोस तू.
ninety
ओलं झालंय. रॅट कुठे? रॅट, रॅट कुठे? रॅट, रॅट कुठे गेला? रॅट तिथे ठेवलाय ना रॅट?
twenty
तिथे ना रॅट?
twenty one ninety three
rat हो, तिथे रॅट ठेवलाय ना.
ninety four ninety
बापरे.
ओ जाऊते मला.
five
हो, चावतं, मग जाऊ नको त्याच्याजवळ.
ninety nine
मला चावतोय.
चावतं ना?
ninety seven
mamma मला चावतोय.
हा, मग जाऊ नको जवळ.
मम्मा मला चावतोय.
ninety eight
मला चावतोय.
रॅट चावतोय ना?
nine
मम्मा मला चावतोय.
हो, मग जाऊ नको जवळ.
मम्मा चावतोय ते असे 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 चावतोय.
तर आला तरी का तुझ्याजवळ? असं चावतोय का?
हा असे चावतोय बॉल.
बर बरं बरं ठीक आहे. नको तोंडात घालू बोलतो. अरे काय लवी.
मम्मा मला बॉल दिलं. मम्मा मला बॉल दिलं.
हा, घेऊन ये, हळूच घे.
मम्मा मला चावतोय.
अरे तिकडे लांब आहे रॅट, तू घे.
मम्मा मला चावतोय.
अरे
मम्मा मला चावतोय.
नाही चावत, घे.
नाही चावतोय.
ते रॅट किती लांब आहे.
मला तू देते.
रॅट हा cute आहे का?
three zero
हा.
क्यूट आहे का रॅट?
हा. तू
सुंदर आहे का?
जा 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 जा.
अरे
जा जा जा. Thirty one. Mama मला पप्पा पाहिजे.
अरे मग ती चप्पल मोठी आहे ना.
मम्मा मला
आता जा बॉल घेऊन ये जा. गेला तिकडे बॉल, रॅटकडे गेला बॉल.
मम्मा मला चालतोय, मला चालतोय, मम्मा मला चालतोय. अरे असं
मामी कुठे चालली विचार मामीला. अरे लवी तू का बाहेर टाकतोय? नको लव नाही, इकडे ये. अरे दे प्रिन्सच्या हातात दे, जाऊ देत, ऐकत नाही. शी अंगावर नका टाकू. प्रिन्स आणि लव गप ना. अरे नको ना, ते बघ गाडी आली. थांब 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 लव. चल मी ठेवून देते आता बॉल. नाही ठेवून देते, तुला ऐकायचं नाहीये ना.
मम्मी नाही थो मम्मा मला बोल.
डिस्कनेक्ट झालं होतं, फोन आला होता त्यामुळे. लव मार खायचंय का रे तुला? हा ए जरा आण रे इकडे, इकडे ये रे तू. तू शांत बसणारच की नाही? तो निशुभ कसा बसलाय त्याच्या मम्मीजवळ
मम्मा मी बस.
बघतो, कसा त्याच्या मम्मीजवळ बसलाय शांत.
लवी लवी तू गुड बॉय आहे ना?
निशू
हा मम्मा मला दे फोन.
ए निशू ये इकडे.
मम्मा मी बस, मी बस.
कशाला बस? तोंडातलं बोट काढ, काढ तोंडातलं बोट लवी. चल इथे खेळत बस. हे कोणी केले ह्यास?
मी फालते.
हळू लागेल रे लव.
मम्मा मी बस.
Welcome to M C Music World. Bluetooth mode. Connected.
हात लाव ना तू. माझ्या चार्जिंग संपली
कशाची चार्जिंग संपली आहे?
संपली.
Low battery, please charge.
त्याला चार्जिंग चार्ज नाही केलं का प्रिन्स?
नाही.
का?
Welcome to M Z Music World. Bluetooth mode. Connected.
थोडस शांत बसा हा. लव, तू पडशील हा. लव, तू पडशील हा.
Low battery, please charge.
ये इकडे चल. Connect कनेक्टच होत नाहीये.
Welcome to M Z Music World. Bluetooth mode. Connected.
आता लाव ना.
झालं ना कनेक्ट मग घे.
ओय ओय.
काय झालं?
कुत्रा आजी.
ए गप प्रिन्स.
Low battery, please charge.
अरे, बॅटरी लो झाली रे त्या साऊंडची.
मी चार्जिंग झालं.
तू चार्जिंगच लावलं नव्हतं. कुठे लावलं होतं तू?
लावलं होतं.
नव्हतं, नाही झालं चार्ज. सरक जा, ठेवून ये.
तू लाव.
अरे, चार्जिंग नाहीये त्याला.
हाय.
तुझा कुठे तुझा कुठे फोन?
तुझ्या मोबाईल फोन दे.
दादाकडे
नाही घरात आहे आतमध्ये.
हे बघ कसं केलं.
घेऊन गेलाय कुत्रा.
फोन. ए
डॉग डॉग, कुत्र नाही म्हणायचं रे, डॉग.
ए प्रिन्स,
कुत्र्याची कुत्र्याची पायाची टांगळी, तिच्या कुत्र्याची मम्मीची टांगळी,
हेला शांत बस. गेट लावून घे.
त्याची कुत्र्याची मम्मीच्या पप्पाच्या त्याच्या.
माझी चप्पल.
लव पॅन्ट वरती कर थोडी, पॅन्ट वरती कर, ओली होती लवी.
माझे हे मी घालू मी.
अरे हातात नका घेऊ रे, ऐका ना रे थोडं तरी. हातात काय घ्यायचं लवी चप्पल, आणि तेच तोंडात बोट घालतोय परत लवी तू.
नको पप्पल, माझ्या पप्पल आता माझ्या पप्पल आहे. बास्केटबॉल बास्केटबॉल नाही, बास्केट नको बॉल बूट आहे नको.
लवी चल आता झोपायला, चल झोप थोडा वेळ, चल चल लवकर.
नो बॉल नो बॉल अगं मी नाही बाप अगं सरक सरक तिथून सरक.
तुला काय तू काय करणार आहेस? हे मारेल हा, तुला नाही करता येत, शांत बस. नको ना प्रिन्स असं करू, अरे नको ना प्रिन्स, ऐक ना थोडं. अरे ओलं झाले सगळं, पडतान रे खाली. चप्पल काढ, चप्पल काढून खेळ.
नवी चप्पल काढून अगं तसं नाही.
तो माझा जेवणाची
चल रे, चल चल.
मी ना बाप
काय नाही झोप.
जरा सगळं झोपलं बघ पोरगं.
कुश नाही, त्याला शांत पण आहे ना तिथं, कोणी नाही डिस्टर्ब करायला त्याला.
मच्छर चालू आहे अजून पाठी त्याला.
हो ना.
भूक लागली.
लवी इकडे घेऊन ये तुझ्या चप्पल सगळ्यात, चल. आणि इकडे ओल्या करू नको.
मम्मा मम्मा
काय रे? काय रे ते? लवी काय रे ते, किडा? किडा.
बापरे. बघू बरं.
माझे मग अजून
हा किडा नाहीये रे, किडा नाहीये तो.
हा. ए.
बाबा आले बघ, बाबा आले बघ.
बाबा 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 बाबा
हम्म.
नाहीये रे किडा, किडा नाहीये, किडा नाहीये, नाहीये किडा नाही.
नाही बाबा
प्रिन्स इकडे ये रे, ते काय बघ बरं तिथे, ते गाडीची ते बघ तो किडा आहे का काय आहे? तिथे नाही रे. हा तिथे,
अरे ते पाणी पडायला लागले.
तिथे नाही.
बाबा तुझा आणते
मी काय आणतो खरं.
बॉटल आणते मला
हम्म.
बाबा लागलाय
मला बाबा
ते ठेवून दे बॉटल, चल बॉटल ठेवून दे.
लागलाय पाय
बाबा माझा अभ्यास झाला क्लासचा बी स्कूलचा बी.
हम्म.
हम्म. हम्म.
भूक लागली.
आत्ताच तर तू जेवला ना रे, आत्ताच जेवलास ना, लगेच भूक लागली का तुला?
हा हो मला अजून
हा तुझ्या ये बघू. कुठला?
मम्मा
उतर खाली, हळूच उतर.
बाबा मला होतं बाबा मला होतं बाबा मला होतं
त्याने कशाला गेला घरी?
गाडीवर चढलाय.
मारुडी व्हेरी गुड.
चल आता झोपायला चल.
मी नाही बोल.
सर सर अरे.
आ तू
नाही, मला मी नाही करा, मला नको. अरे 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 अरे, चल. छी, अरे गप ना जरा, श- शांत बस ना, बस ना शांत जरा बस.
आता मला भूक लागली.
भूक लागली? तू आत्ता जेवण केलं, जा ना मग जेवण कर.
नाही आता.
काय नाही आता.
मला भूक लागली.
मी आहे ना दरवाजा लावून घेणार आहे आता. प्रिन्स, गेट लावून घे, इकडे ये.
आ नको.
रात्री बापाला लय बोला तर ते पप्पा बाबा अंग बाहेर गेलं.
प्रिन्स, प्रिन्स, गेट लावून घे, ये आणि मान खायला.
त्याला येत नाही लावा लगेच.
चल लवी, आता चल. मी दरवाजा लावून घेणार आहे आता. हा, छान, असंच पाहिजे. तर नको म्हणते तर तो ऐकत नाहीये ना.
असंच पाहिजे.
जाऊ पण घेऊन जाते पाण्याची बॉटल तिकडे जा बरं गप्प.
चल रे.
किती आण त्याला इकडं.
अगं चप्पल काढ. चप्पल काढ. गुड बॉय, चप्पल काढ.
चल. चल आता कुश उठेल, चल. गाडी आली हा लवी, बाहेर नाही जायचं तिथे. हा, चल आता, चल बाय कर सर्वांना, बोल बाय बाय, टेक केअर.